भारताची राज्यघटना फार चांगली असून तिची प्रभावी अंमलबजावणी करणे महत्त्वाचे असल्याचे प्रतिपादन ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट सुधाकरराव आव्हाड यांनी केले आहे. क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेच्या वतीने क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक यांच्या पंचावन्नव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित केलेल्या भारतीय राज्यघटना, संसद, शासन व न्यायपालिका सुप्त संघर्ष या विषयावरील व्याख्यानात मार्गदर्शन करताना ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष पंढरीनाथ थोरे होते. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीवीर वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. याप्रसंगी उपाध्यक्ष ॲडव्होकेट पी आर गीते, सरचिटणीस हेमंत धात्रक, सहचिटणीस तानाजी जायभावे, सांस्कृतिक विभागाचे प्रमुख दामोदर मांडकर, ज्येष्ठ स्वातंत्र्यसैनिक हरिभाऊ शेलार, संस्थेचे विश्वस्त दिगंबर गीते, सुभाष कराड, ॲडव्होकेट काकासाहेब घुगे, शंकरराव ताडगे, संचालक विष्णुपंत नागरे, सुरेश घुगे, अशोकराव नागरे, ॲडव्होकेट सुधाकर कराड, विठोबा फड, रामनाथ बोडके, शामराव बोडके, तुळशीराम विंचू, विजय सानप, मधुकर वाघ यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी अधिकचे मार्गदर्शन करताना ॲडव्होकेट सुधाकर आव्हाड म्हणाले की, एखाद्याला शिक्षा करण्यापूर्वी त्याचे म्हणणे ऐकून घेणे कायद्यानुसार गरजेचे असते. मात्र काही प्रकरणात व्यक्तीचे म्हणणे ऐकून न घेता सत्तेचा गैरवापर करून एकतर्फी मार्गाने शिक्षा केली जाते. घटनात्मक कार्य करताना केलेल्या कृतीस कायद्यानुसार संरक्षण असते. संसद, शासन व न्यायपालिकेने परस्परांना समरस असायला हवे. लोकहिताचा विचार करून संसदेचा एखादा निर्णय सर्वोच्च न्यायालय बदलू शकते. नागरिकांच्या मूलभूत हक्कांमध्ये संसदेने हस्तक्षेप करू नये, तसेच नागरिकांची मूलभूत हक्क शाबित राहणे महत्त्वाचे आहे. संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट पी आर गीते यांनी प्रास्ताविकाच्या माध्यमातून कार्यक्रमाची भूमिका विशद केली. कार्यक्रमासाठी संस्थेचे कार्यक्रमासाठी संस्थेचे विश्वस्त दिगंबर गीते, संचालक सुरेश घुगे, विष्णुपंत नागरे, विजय सानप, तुळशीराम विंचू, विठोबा राजे फडे, शामराव बोडके, अशोकराव नागरे, रामनाथ बोडके, माजी उपाध्यक्ष प्रभाकर धात्रक, बाळासाहेब गामणे, कचरू आव्हाड, नारायण काकड, सुनील आव्हाड, ॲडव्होकेट जालिंदर ताडगे, माजी नगरसेवक लक्ष्मण जायभावे यांच्यासह मान्यवर व समाजबांधव उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्था पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षणाधिकारी मोहन चकोर, सेवक प्रतिनिधी एम के वाघ, प्राचार्य डॉक्टर संजय सानप, प्राचार्य अविनाश दरेकर, प्राचार्य डॉक्टर कैलास चंद्रात्रे, प्राचार्य माणिक काकड, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र सांगळे, मुख्याध्यापिका सीमा ताडगे, मुख्याध्यापक घोलप, प्राध्यापक डॉक्टर धीरज झालटे, बी के सानप यांनी परिश्रम घेतले आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक दिलीप कुटे यांनी केले. कार्यक्रमासाठी संस्थेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.